सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
Akhil Bharatiya Hindu महासभेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अधिवक्ता दत्ताजी सनस कुठं असतील त्यांनी कृपया साहेब.
ते पण घ्या. हॅलो, जरा एक मिनिट इकडं.
तीप्रमाणे आपण भाविकांना पण परत आपण रिटर्न काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या सद्गुरूंच्या कृपेने इथं मी उभा आहे, ज्यांचं वर्णन कुणीच करू शकत नाही, चारी वेद नाही, सहा शास्त्र नाही, 18 पुराण नाही, संतांचं वर्णन कुणीही करू शकलं नाही. संत हा संतच असतो आणि महाराष्ट्राला ह्या संतांची भूमी म्हणली जाते. त्या उक्तीप्रमाणे ज्यांच्या कृपाशीर्वादाने मी उभा आहे, परमपूज्य त्यागेश्वर महाराजांना मी प्रथम वंदन करतो. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसुत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा आणि असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा हा माझा शनिदेव, माझा आराध्य देव, त्यांना दंडवत नमस्कार करतो. आणि आज आपण पारायणाच्या माध्यमातून जे 1850 लोक इथं पारायणाला बसले होते, 2017ला मी पारायण घेतला, त्या.
पुरस्कार
हे सगळं द्या.
श्री प्रदान करण्यात येत आहे.
जरा इकडे बघा, जरा इकडे बघा.
कृपया शनिभक्ता
सर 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 मागे
यानंतर
समोर.
पुढील पुरस्कार.